रोहितने पैसे साठवण्याचा संकल्प केला. त्यांनी पहिल्या दिवशी ए रुपयांपासून सुरुवात केली. नंतर प्रत्येक दिवशी दोन रुपये जास्त टाकले. जर दहा दिवसांनी आपण एकूण रक्कम एकशे वीस रुपये झाली असं म्हणूया, तर पहिल्या दिवशी त्यांनी किती रुपयांपासून सुरुवात केली ते शोधा. उकल. या उदाहरणात रोहितनी ए रुपयांपासून सुरुवात केली. त्यानंतर प्रत्येक दिवशी ए मध्ये दोन रुपये वाढवले. म्हणजेच पहिल्या दिवशी ए रुपये, दुसऱ्या दिवशी ए अधिक दोन, तिसऱ्या दिवशी ए अधिक चार, चौथ्या दिवशी ए अधिक सहा याप्रमाणे रक्कम वाढत जाईल. म्हणून ए, ए अधिक दोन, ए अधिक चार, ए अधिक सहा याप्रमाणे दहा दिवसांची रक्कम वाढत गेली. या संख्या एक अंकगणिती श्रेढी आहे ज्याचा स्थिर फरक डी बरोबर दोन आहे. पहिले पद ए आहे. दहा दिवसांनी एकूण रक्कम एकशे वीस रुपये झाली, म्हणजेच पहिल्या दहा पदांची बेरीज एकशे वीस आहे आणि आपल्याला पहिले पद म्हणजेच ए शोधायचे. अंकगणिती श्रेढीच्या पहिल्या एन पदांच्या बेरजेचे सूत्र आपण वापरूया. एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. म्हणून एस दहा बरोबर एकशे वीस बरोबर दहा छेद दोन गुणिले दोन ए अधिक दहा वजा एक गुणिले दोन बरोबर पाच गुणिले दोन ए अधिक नऊ गुणिले दोन बरोबर पाच गुणिले दोन ए अधिक अठरा. म्हणून एकशे वीस बरोबर दहा ए अधिक नव्वद, म्हणून दहा ए बरोबर तीस आणि म्हणून ए बरोबर तीन. म्हणजेच रोहितनी पहिल्या दिवशी तीन रुपयांपासून सुरुवात केली. आयुषने एका पुस्तकाची पहिल्या दिवशी आठ पाने वाचली. प्रत्येक पुढील दिवशी त्यांनी आधीच्या दिवसापेक्षा चार पाने जास्त वाचली. जर पुस्तकात एक हजार चारशे पानं असतील तर पूर्ण पुस्तक वाचण्यासाठी त्याला किती दिवस लागतील? उकल. आयुषने पहिल्या दिवशी आठ पाने वाचली, दुसऱ्या दिवशी त्यापेक्षा चार पाने जास्त वाचली म्हणजेच बारा पाने वाचली, तिसऱ्या दिवशी त्यापेक्षा चार पाने जास्त वाचली म्हणजेच सोळा पाने वाचली. अशा प्रकारे आठ, बारा, सोळा, वीस अशी एक मालिका तयार होईल.
आता प्रत्येक पुढील पद हे मागील पदापेक्षा चारने जास्त आहे, म्हणून ही मालिका अंकगणिती श्रेढी आहे. इथे पहिले पद ए बरोबर आठ आणि स्थिर फरक डी बरोबर चार आहे. आपल्याला एक हजार चारशे पाने वाचण्यासाठी किती दिवस लागतील हे शोधायचे, म्हणजेच एन ची किंमत शोधायची. त्यासाठी अंकगणिती श्रेढीच्या पहिल्या एन पदाच्या बेरजेचे सूत्र आपण वापरूया. एस एन बरोबर एन छेद दोन गुणिले दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. म्हणून एस एन बरोबर एक हजार चारशे बरोबर एन छेद दोन गुणिले दोन गुणिले आठ अधिक एन वजा एक गुणिले चार बरोबर एन छेद दोन गुणिले सोळा अधिक चार एन वजा चार बरोबर एन छेद दोन गुणिले बारा अधिक चार एन बरोबर एन छेद दोन गुणिले दोन गुणिले सहा अधिक दोन एन बरोबर एन गुणिले सहा अधिक दोन एन बरोबर सहा एन अधिक दोन एन वर्ग. म्हणून दोन एन वर्ग अधिक सहा एन वजा एक हजार चारशे बरोबर शून्य. या समीकरणाला दोन ने भाग देऊ. एन वर्ग अधिक तीन एन वजा सातशे बरोबर शून्य. एन वर्ग अधिक अठ्ठावीस एन वजा पंचवीस एन वजा सातशे बरोबर शून्य. म्हणून एन अधिक अठ्ठावीस गुणिले एन वजा पंचवीस बरोबर शून्य. म्हणून एन बरोबर ऋण अठ्ठावीस किंवा एन बरोबर पंचवीस.
एन ही पूर्ण पुस्तक वाचण्यासाठी लागलेल्या दिवसांची संख्या आहे.
म्हणून एन बरोबर ऋण अठ्ठावीस हे काही शक्य नाही, म्हणून एन बरोबर पंचवीस. म्हणून आयुषला एक हजार चारशे पानं वाचण्यासाठी पंचवीस दिवस लागतील. आपण काय शिकलो? आपण अंकगणितीय श्रेढीच्या सूत्रांचा उपयोग दैनंदिन व्यवहारातील समस्या सोडवण्यासाठी कसा करायचा हे शिकलो. स्वाध्याय. एका झाडाची उंची पहिल्या वर्षी एकशे वीस सेंटीमीटर होती आणि दरवर्षी ती पंधरा सेंटीमीटरने वाढत जाते. तर दहा वर्षानंतर त्या झाडाची उंची किती मीटर असेल? एका चौकोनाचे कोन अंकगणिती श्रेढीमध्ये आहेत. पंचवीस अंशाच्या फरकाने ते वाढतात, तर चौकोनाच्या चारही कोनांची मापे सांगा.